कुरुंदवाड एस.टी. डेपोतील वाहक कर्मचाऱ्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जातीवाचक अपशब्द उच्चारून अवमान केल्याप्रकरणी वाहक अमित बापू कांबळे, वय 39, राहणार गौरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी आगार व्यवस्थापक नामदेव माणिक पतंगे, वाहतूक निरीक्षक राज अशोक कारेकर आणि सहाय्यक वाहतूक निरीक्षक रवींद्र शिवाजी भोसले यांच्याविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिल्यानं अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कायद्यानुसार तिघांविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमित कांबळे हे 19 मे 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता त्यांनी आपल्या मुलीच्या विवाहानिमित्त रजेच्या अर्जाबाबत आगर व्यवस्थापक नामदेव पतंगे यांची भेट घेतली असता जातीवाचक शब्दाचा उच्चार करून अपमानास्पद वागणूक दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर वाहतूक निरीक्षक राज कारेकर, रवींद्र भोसले यांनी जातीवाचक वक्तव्य केल्याचं म्हटलं असून या अन्यायाविरुद्ध वाहक कांबळे यांनी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग, वरळी, मुंबई इथे तक्रार केली होती. आयोगानं 3 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या निकालात कांबळे यांच्या बाजूने निर्णय दिलाय. कुरुंदवाड पोलिसांनी संशयित आरोपी व्यवस्थापक पतंगे, निरीक्षक कारेकर, भोसले या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.